राज ठाकरेंच्या मुद्द्यावर पहिल्यांदा ठाकरे गटाची सहमती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान केला जात आहे. भाजपचा हस्तक म्हणून नार्वेकरांनी निकाल दिला आहे. संविधान आणि घटनेचा हा अपमान आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. ते पुण्यात माध्यमांशी बोलत होते. तसेच मराठा आरक्षणाप्रकरणी राज ठाकरेंचा प्रश्न योग्य आहे. मुख्यमंत्री फसवणूक करत आहेत. जरांगे पाटील साधा माणूस आहेत, अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनानंतर सरकारने काढलेल्या अध्यादेशावर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. याविषयी प्रतिक्रिया देताना संजय राऊत म्हणाले, सरकारने अध्यादेश काढला पण खरंच आरक्षण मिळालं आहे का, अशी अनेकांना शंका आहे. राज ठाकरेंचा प्रश्न योग्य आहे. मुख्यमंत्री फसवणूक करत आहेत. जरांगे पाटील साधा माणूस आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सागर बंगल्यावरील गुंडांचे बॉस आहेत. मंत्रिमंडळात मतभेद स्पष्ट दिसतात. भुजबळ वेगळी तर फडणवीस वेगळी भूमिका घेतात. मुख्यमंत्र्यांची भूमिका ही सरकारची असायला हवी. मुख्यमंत्री शुद्ध फसवणूक करतात. हे सगळं ठरवून चाललेलं आहे. आमदार नितेश राणेंवर देखील संजय राऊतांनी टीका केली. संजय राऊत म्हणाले, जाणीवपूर्वक वाद निर्माण केला जात आहे. तुम्ही मराठ्यांच्या बाजूने बोलायचं, आम्ही ओबीसीच्या बाजूने बोलणार. मुख्यमंत्र्यांची भूमिका ही सरकारची असते. मंत्री विरोधात भूमिका घेत असेल तर सरकार बरखास्तीची शिफारस हवी. तसं होत नाही म्हणजे त्यांची मिलीभगत आहे. हे केंद्राच्या हातातील अधिकार आहे. राज ठाकरे यांनी म्हटलं की मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, आता फक्त आरक्षण मिळायचं बाकी आहे. ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा, म्हणजे आपल्या मराठा बांधवांना, भगिनींना ही खरी परिस्थिती समजेल. लोकसभा निवडणुकीआधी पारदर्शकता येईल ही अपेक्षा आहे, असे राज ठाकरे यांनी म्हटले होतं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.